Okay, good morning. आजचा दिवस चौथा आपल्या लेह लडाख राईडचा आणि आज ॲक्च्युली मी चाललो आहे नाशिकला. नाशिक इथून 70 किलोमीटरच आहे आणि मी काल 146 किलोमीटर केलं आणि आज 70. सो आजपर्यंतच्या तिन्ही दिवसाच्या प्लॅनमध्ये आपण प्रॉपरली पार पाडलेली तर आहेत. काल 146 जमेल नाही जमेल माहीत नव्हतं, होईल नाही होईल. मला ॲटलिस्ट त्याच्या क्लोज पोचायचं होतं आज. म्हणजे काल मी सिन्नरमध्ये जरी पोहोचलो असतो तरी ते बेस्ट झालं असतं, बट ठीक आहे. 146 किलोमीटर झालं आपलं काल. आज आपण फटाफट मॉर्निंग सेशनमध्ये मस्त आपलं हे 70 किलोमीटर्स फिनिश करूया. And surprise surprise is waiting for us. So चला तर मग बघूया आपण ते काय सरप्राईज आहे. मी या बाजून आतून आलो, गुगल मॅपनं मला असा रोड दाखवला, इथून दाखवायला लागले, क्रॉस करून वरती जा. हो भाई, इकडनं ट्राय करतो. सगळं ठीक आहे, हायवेला लागलोय, राईड करतोय. टोटल 10 किलोमीटर पुढं आलेलो पण आहे, पण हा रोड एवढा खराब आहे की सायकलीचे पण पुरजे पुरजे हल्ले आपले काय 4 दिवसाआधीच बाद झालेत. पण हा रोड लवकर संपला पाहिजे, प्लेन रोड पाहिजे.
सी, या रोडवरती चालवायला भरपूर कठीण जातं. सकाळी सकाळी सगळा इन्क्लाइन लागलाय. एक तास झालाय, ज्याच्यामध्ये मी फक्त 47 मिनिट म्हणजे 13 मिनिट थांबलोय. 47 मिनिट राईड केली आहे, बट 9.25 किलोमीटर फक्त पूर्ण झाले, कारण की टफ जायला लागले यार. इन्सेन मोठा घाट आहे हा. सकाळी सकाळी असा तोंडावर आलाय की सरप्राईज टेस्ट क्लासमधली एकदमच मॅडम आले आणि म्हणले आज तुमची टेस्ट आहे, तसलं काय तर झाले. आधीच आज सकाळी उठल्यापासून ॲक्च्युली जॉईंट्स पेन करतायत. ते पण ॲक्च्युली माझी चूक आहे, कारण की आता ऑलमोस्ट 370 किलोमीटर प्लस आणि आहे आजचं 380-385 किलोमीटर झाले. मी बाकीचे कोणतेच मेजर्स घेत नाही आहे, लाईक स्प्रे, हर्डेक्स वगैरे काही यूज करत नाही आहे. मल्टीविटॅमिन्सच्या टॅबलेट आणले त्या खात नाही आहे किंवा काहीच नाही. नॉर्मल फूडवरती फक्त चालू आहे, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, बाकी काही नाही. सो या सगळ्यामध्ये ते चाललं आहे. आजपासून ती काळजी घ्यावी लागणार आहे. हा हा म्हणजे सरप्राईज टेस्ट फायनली संपलेली आहे. हो, आणि खाली न उतरता राईड केलं म्हटल्यावरती पास झालोय म्हणायचं व्यवस्थित. चांगल्या मार्काने नाही, काटावर झालोय. हा, बट पास तरी झालोय. छोटासे डिसेंट पण आहे पुढं. सो असेंडिंग झालेलं आहे. Let start descending. डिसेंडिंगचं सुख म्हणजे हे पाय आपले निवांत. मंदिर दिसते बघा मस्त, झाडाच्या माग आहे. ए ए ये अरे काय हे बघा. हा हा हा, वारं पण लागायला लागलं आणि सनराईज होतोय ब्युटिफुल. सी, ऍक्च्युली हा पर्क आहे या गोष्टीचा. येस, डोंगराच्या मागं जाईल बघा आता. ये ए ए ये गेला. आता तिकडून बाहेर येईल. जरा व्हिडिओची लेंथ मोठी व्हायला लागली. हो, लवकर आला. Nice, I love this. मी ह्या गोष्टी राईडमध्ये स्लो मोशनमध्ये बघत असतोय आणि लिटरली हेडफोन आहे, but I don't listen to music. हा, जस्ट ह्या गोष्टीच एन्जॉय. See this nature. सायकलचा फायदा मला हाच वाटतोय की आपण मस्त निवांत स्लोमध्ये या गोष्टी एन्जॉय करू शकतोय. हा, वारं येतंय थंड. मगापासून भरपूर गरम होत होतं, आता वारं खतरनाक आले. हे रस्ते बघा, एवढा कच्चा रस्ता आहे की 10च्या वरती, 10पेक्षा जास्त स्पीडनं जाऊच शकत नाही, एवढा कच्चा रस्ता आहे. आणि सकाळपासून एकतर असा कच्चा रस्ता आहे किंवा घाट आहे. थोडासा घाट उतरून खाली आलो तेच तेवढं बेटर होतं, बट 15-16 किलोमीटर गेलं, हीच परिस्थिती आहे. दोन्ही चाकांमध्ये हवा भरपूर कमी आहे. सो ओ शेट, बंद आहे यार, हट. ताकद लागत नाहीये, त्रास होतोय. पुढचा पेट्रोल पंप बघू. हो, आजचा जो दिवस आहे तो लिटरली पेशन्स टेस्ट करणारा दिवस आहे, कारण की 2 तासामध्ये मी फक्त 26 किलोमीटर आलोय आणि मला अजून 44 किलोमीटर जायचं आहे. आणि ऊन नाही आहे तरी मला जमत नाही आहे. जसं ऊन वाढत जाणार आहे, क्या पता क्या होणार आहे. वाट लागली वाट. हा, हवा याच्यात बसतच नाही, 45च बसायला लागला. कितना है?
50 हो गया।
50 कर दो 60. देख लो अभी हो गया. अरे ये खराब है क्या?
इससे तो इतना
ये पहले से उतना दिखा रहा है.
हो गया।
कितना हो गया देखो, एक बार दिखाओ. कितना है, कितना है? अरे ऍडजस्ट ही नहीं हो रहा.
50 है।
50च आहे. ऑटो फोकसला काय झालं या? एवढी हवा कमी आहे.
अच्छा, इसमें कितना हवा रहता है? इतना छोटा
हाँ, इसमें 70 रहता है, 70. कितना है?
यही कम है।
50 है क्या? 60 कर दो, 60.
अच्छा, इसमें हवा इतना क्यों? छोटा टायर है मगर इतना हवा।
देखो ना. अरे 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 अरे, एक मिनट पीछे कर दो.
रुक जाओ, रुक जाओ, हो जाएगा।
रुको रुको रुको, स्टैंड निकल गया.
अरे उतना ऊपर क्यों ले जा रहे भाई नलकी?
स्टैंड खींचो ना फिर, वो स्टैंड खींचो ना.
हाँ?
कधी कधी स्कॅम फसतोय. हे वरती एवढं चढायला लागू नये म्हणून मी साईडच्या रोडनं जातोय, बट आज साईडला रोडच नाही आहे. It's a dead end. So पाठीमागं जायला लागणार मला. सो चला, पाठीमागं जाऊया. इन्सेन. सकाळी 5ला बाहेर पडलेलो, 9:30 9:45 झालेत. सो म्हणजे जवळजवळ 4.75 तास आणि त्याच्यामध्ये 3 तास 16 मिनिटं सायकल चालवायला जमली. खरं कारण म्हणजे रोड तर खतरनाक कच्चा, सगळे चढ मोठे मोठे आणि त्याच्यानंतर टायरमध्ये हवा कमी आणि त्याच्यानंतर थोडा वेळ गेल्यावर जे हवेचं प्रेशर चालू झालं. बाहेर झाडं अजून पण हलताना दिसते बघा. असलं खतरनाक हे, like this is so tiring. 3 तास 16 मिनटामध्ये 41.50 किलोमीटर फक्त पूर्ण झाले. जनरली तर 2 तासामध्येच मला वाटते 33-34 किलोमीटर तरी आजपर्यंत पूर्ण होत होतं. असं पण नाही की कंटाळा आला आहे, पाय दुखायला लागलेत, काय दुखायला लागलेत, बट खतरनाक, एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम. आता I don't know, ही फक्त सुरुवात आहे, हे फक्त प्रॅक्टिस ट्रेलर आहे का अजून काय आपल्याला फेस करायला लागणार आहे? Let's see. आता मी तर ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. ॲटलिस्ट ब्रेकफास्ट करून घेतो आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर रिमेनिंग 30 kilometers, 29 kilometers राहिले. बट पुढं वाटेमध्ये एक घाट पण आहे. हो, हा आहे आपला ब्रेकफास्ट. इकडं याला वडा रस्सा बोलतात, वडा रस्सा. Let's see vada रस्सा. Pork. Okay, let me taste vada.
Good one, चांगला आहे. आपला ब्रेकफास्ट तरी चांगला होणार आहे. बाकी दिवस कसा तरी असू दे. सी वड्या रस्स्यातला माझा रस्सा संपला. आपल्या सवयीप्रमाणे कोल्हापुरी पातळ भाजी द्या म्हटलं मी. तो बाई माझ्याकडे बघतच राहिला, त्याला काय कळालंच नाही. तो बोलतोय मला की ये इधर नहीं मिलता. म्हणलं भाई रस्सा लेलो, रस्सा रस्सा घेतोय तो. ओके, आला आपला रस्सा. Nice, thank you. बस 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 बस, भारी भारडी. बिना कटाचा घेणार आपण, आपण कट खात नाही, not good for health. आहा, पण खूप तिखट आहे. कोल्हापूरकरांचं जेवण चरचरीत असते, तिखट नसते. आम्ही उगाच बाद आहे तिखटच्या नावाखाली. खरंच चांगला, नाईस. चहा आपला आलेला आहे. हा चहा पिण्यासाठीच मला वाटतं अर्धा तास जाणार. तसा चहा आवडतोय, बट एवढा चहा बघून टेन्शनच आलं जरा. कसा आहे बघूया आधी, सगळ्यात महत्त्वाचं. It's good. ठीक आहे, मजा येणार चहा घ्यायला. Let's finish दिस आणि मग आपण चालू करू आपली राईड. रिमेनिंग 30 किलोमीटर्स बघू कधी होते. Want to finish this till 12, but I don't know, let's see. अशी एखादी उतरती लागली की एकच विषय, सुख म्हणजे नक्की काय असत. तर बाबा एवढे वाट लागल्यानंतर प्लेन रोड आणि उतरती. वाजव बाबा, अजून वाजव.
ॲक्च्युली हा आपला बोर्ड आहे जो आपण हा महाराष्ट्राच्या आत, हा महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर वापरणार आहे. पण हा बोर्ड तेव्हा तयार नव्हता, केव्हा फ्लॅग ऑफच्या दिवशी, म्हणून सुप्रिया वहिनींनी हा बोर्ड तयार केलेला आणि पुढच्या बाजूला लावलेला होता. बट हे तुटलेलं आहे. सो नाशिकपर्यंत या बोर्डला पण घेऊन आलो. आता तुटलं आहे बट मी टाकून देत नाही, मी माझ्या सोबतच ठेवतोय. हा जागा शोधतो मी त्याच्यासाठी. या टूरचा पहिला स्टे आपण इथं करतोय. मी तर म्हणतोय.